माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा. My mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799.
आपले दोन शब्द मांडतील.
महाराष्ट्राचा जनता राजा छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता आई जिजाऊ, शिक्षण माता सावित्रीबाई फुले, गुलामाला गुलामगिरीची जाणीव केल्याशिवाय तो बंडखोर पेटणार नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या सर्व महापुरुषांना वंदन करून आज आपल्या जनहित शेतकरी संघटनेचा रस्ता रोको आहे. यामध्ये उपस्थित जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, दीनदलितांचे कैवारी, खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचे कैवारी आणि मुलूक मैदानी तोफ, या जनहित शेतकरी संघटनेचे आन बान शान असणारे भैया देशमुख यांनी हा रस्ता रोको घेतला आहे. परंतु मला खंत वाटते, भैयासाहेबांना काला काढला का 100 एकर शेती आहे का 100 टन ऊस जातो भैयासाहेब देशमुखचा. या शेतकऱ्यांनी सर्वांनी त्याच्या पाठीशी उभं राहावं आणि रात्रंदिवस आपल्या सोन्याचा घास असताना हा माणूस शेतकऱ्यांसाठी लढतोय, शेतकऱ्यांसाठी पळतोय, याची जाणीव शेतकऱ्याला पाहिजे. खऱ्या अर्थानं आज या राज्यामध्ये दिखाव्याचं सोनं, अंगात घालायचं सोनं 1,14,000 पर्यंत गेले, परंतु सोन्याचा घास पिकवणारा आमचा शेतकरी त्याची किंमत कवडीमोल मातीमोल झाले. हे कशामुळे? तर तुमच्यामध्ये एकी नाही. भैयासाहेब देशमुखच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहिलं पाहिजे, ही माझी खंत आहे. गेल्या 25 वर्षापूर्वी सोन्याचा भाव 26 ते 27 हजार होता, आज 1,14,000 आहे. पेट्रोल डिझेलचं किंमत 70-80 हजार होती, आज 110 रुपये आहे. गेल्या 26 वर्षाखाली आमदार खासदारचा पगार 50 ते 80 हजार होता, आज 2.5 ते 3.5 हजार आहे, 3.5 लाख रुपयापर्यंत आहे. परंतु आमच्या 25 वर्षापूर्वी कांद्याचा भाव होता 25 रुपये किलो, आज 10 रुपये आहे. ही खरी शोकांतिका आहे. आणि भैयासारखा लढवय्या तुमच्यासाठी लढतोय आणि तुम्ही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत नाही, म्हणून तुमच्या अधोगती आहे.
आणि हे मस्तवाल मंत्री सत्तेचा माज करतायत. माग माणिकराव कोकाटे मुले कर्ज मागतायत शेतकरी लग्न करायला, मुलाचं मुलीचं लग्न करायला. माणिकराव, तुम्ही शाही लग्न करताय, आमच्या शेतकऱ्यांच्या पैशातून घामाच्या पैशातून करताय. तुम्हाला लाज वाटली पाहिजे शेतकऱ्यांची चेष्टा करायला. आणि परवा सहकार मंत्री बाबासाहेब पाटील कर्जमाफीचा नाद लागला म्हणते बाबासाहेब. अरे नाद कशाला म्हणताय बाबासाहेब? दारूचा नाद लागला, पायचा नाद लागला, हे ठीक आहे ना? अरे धो पाऊस पडतोय, वायऱ्यासारखा पाऊस पडतोय, किती अंत बघताल तुम्ही शेतकऱ्याचा? हा, जखमीवरती मीठ चोरताय तुम्ही. तुम्हाला बी नाद लागलाय, तुम्हाला पण नाद लागलाय. निवडणुकीपूर्वी आश्वासन द्यायचा की कर्जमुक्ती करतो म्हणून, तुमचा नाद जाईल तो. हे असं चालणार नाही. आणि अजित पवार म्हणतात कर्जमाफी पैशाचं सोंग घेता येत नाही. पाहिजे पैसा सोंग घेत नाही. अजित पवार सारखा सोंगी माणूस कुठेच नाही आतापर्यंत. अजित पवारला समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग हजारो करोड रुपये देता येतात, पण माझ्या जगाचा पसंत असणाऱ्या शेतकऱ्याला त्याला कर्जमुक्ती देता येत नाही, पैशाचं सोंग घेता येत नाही, पैशाचं सोंग घेता येत नाही, पहाटेचा शपथीचं सोंग घेता येते, पण हे घेता येत नाही. 70,000च्या कोटीचा घोटाळा केला, त्याचं सोंग घेता येते. सोनाड्या महाराष्ट्राचा. आणि त्याला भैयासाहेब देशमुखांनी धडा शिकवला होता. 5 वर्ष घरी घालवले होते, 5 वर्ष. शेवटी त्याला यशवंतराव चव्हाणच्या समाधीसमोर आत्मक्लेश करावा लागला. असा भैया देशमुख शेतकऱ्यांचा कैवारी, दीनदलितांचा कैवारी आपल्या झटतोय. म्हणून आपण एकजूट मार्गाला आपण त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं. मला एवढंच वाटतंय, सांगून गेलं म्हातारा माझं भैया, होतं इंग्रज होतं बरं राज, इंग्रज राज्य पण होतं, ही गुलामशाही आहे. किती लुटता तुम्ही शेतकऱ्याला, लुटता किती तुम्ही शेतकऱ्याची पोळ उगवली. पण शेतकरी गोरा होता भैया, ओळखून येत होता. ही आपल्या अवलाद आहेत, आपल्याला कधी दिसतात, आपलाच भाव आहे, आपलाच चिरत भाव, आपलाच माणूस आहे, आपलाच भारगाव आहे. लाज वाटाय पाहिजे, संताप येतोय. शेतकऱ्याच्या जीवनाशी खेळताय तुम्ही, मीठ शेतकऱ्याच्या जखमेवरती मीठ चोळताय. आणि आज आवाहन करतोय, जनहित शेतकरी संघटना ही गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना आहे.
आणि ती घामाचा दाम मागते आपल्या. कोणाचा हरामीची अवलाद मागत नाही, हरामीचा पैसा मागत नाही. आणि म्हणून या साखर सम्राटाला सांगतोय, 3500 रुपये दर तुम्हाला द्यावाच लागेल, 4000 रुपये दर तुम्हाला द्यावाच लागेल. तुम्ही साखरेवर सुद्धा ठेवताय, तुमचे उपप्रत आहेत, किती उपप्रत आहेत? बगॅस आहे, मोरालीस आहे, अजून किती प्रकार आहेत? ह्याच्याकरता जनहित शेतकरी संघटनेची मागणी आहे की 4000 रुपये दर मिळालाच पाहिजे, नाहीतर ह्याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन करू. हीच मी हे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती क्रांती, जय मल्हार, जय भीम.
आमच्या असंख्य ग्राहकांना खुश खबर, खुश खबर, खुश खबर, ऑफर, ऑफर, ऑफर. मोहोळ शहरामध्ये नव्याने सुरू झालेल्या माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा आणि मिळवा हमखास भेटवस्तू. आमच्याकडे Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. त्याचबरोबर क्रेडिट कार्डवरती 10% डिस्काउंट. 10,000च्या खरेदीवर स्क्रॅच कुपनवर 3 HP आटाचक्की, double door fridge, sofa corner, 32 इंची LED, cycle, table fan, खुर्च्या, cooler, three sound bar, teapoy इत्यादी वस्तू स्क्रॅच कुपनवर यातील कोणतीही एक वस्तू फ्री, फ्री, फ्री. त्याचबरोबर mobile accessories, charger, sound bar, power bank, car charger उपलब्ध आहे. या दिवाळी सणाला माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता: माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूम, प्रोप्रायटर श्री नंदकुमार गवळी, कुरूल रोड, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799, त्याचबरोबर 9730792384.